नमस्कार मंडळी, मी अनुजा आपले खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच्या आपल्या हरतालिकेच्या पूजेच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हरतालिकेची पूजा कशी करायची हे तर तुम्ही बघितलं, पण ती उचलायची कशी याची पण एक पद्धत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. तर चला, आज उपास सोडायचा असतो, त्यासाठी संपूर्ण स्वयंपाक करून घ्यायचा आणि सोबतच दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. आपण जी वाळूची पिंड बनवली होती ती आता खाली उचलून घ्यायची आणि त्यासोबतच कलेश पण खाली उचलून घ्यायचा. आता ही बेलपत्री आणि फुलं एका साईडला काढून घ्यायचे. काही स्त्रिया ही सर्व पूजा उचलून नदीवर घेऊन जातात आणि तिथे शिरवतात, परंतु माझ्याकडे काही ऑप्शन नसल्यामुळे मी घरीच असं पाणी टाकून शिरवत असते. आणि हे पूजेतले पानं, बेलपत्री सर्व मी एका निर्माल्यामध्ये जमा करते. हे कलेशावरचं नारळ फोडून आता सर्वांना प्रसाद वाटायचा आणि कलेशामधलं थोडं थोडं पाणी सर्वीकडे घरामध्ये शिंपडायचं आणि सर्वांना तीर्थ म्हणून प्रसाद द्यायचा. उरलेलं पाणी झाडांना टाकून द्यायचं. आता पूजेमधल्या फ्रूट्सचा असा प्रसाद करायचा आणि सर्वांना वाटायचा. पूजेतले जे तांदूळ असतात ते तुम्ही गाईला लावू शकतात, पण माझ्याकडे गाय नाही आहे तर आम्ही खाण्यामध्ये यूज करतो. पूजा उचलून झाली की ती जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि दिवा विजेपर्यंत तसाच राहू द्यायचा.